News one Maharashtra.
Beed जिल्ह्याच्या केज तालुक्यातील नांदूरघाट या प्रसिद्ध गावातील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे शिवाजीराव जाधव गुरुजी. शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचे मोठे नाव आहे. सर्वसामान्य कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे, परंतु मन लावून मोठ्या जिद्दीने व मेहनतीने त्यांनी अभ्यास केला आणि यशस्वी झालेले आहेत. शिक्षण घेत असताना त्यांनी मजुरी देखील केलेली आहे. कमवा आणि शिका या माध्यमातून ते शिकत गेले आणि बघता बघता ते दिवस पालटले. शिवाजीराव जाधव पुढे शिक्षक झाले. जालना जिल्ह्यामध्ये दुर्गम भागामध्ये त्यांनी नोकरी केली. त्यांच्या सौभाग्यवती देखील शिक्षिकाच आहेत. त्यांनीही त्या भागामध्ये नोकरी केलेली आहे. त्यानंतर मग बीड जिल्ह्यामध्ये ढाकेफळ या गावामध्ये त्यांनी अनेक वर्ष नोकरी केलेली आहे. सध्या ते सावंतवाडी येथे नोकरीस आहेत. पुढील काही दिवसांनी ते आता सेवानिवृत्तही होणार आहेत. त्यांच्या आजवर अनेक विद्यार्थी विविध क्षेत्रामध्ये यशस्वी झालेले आहेत. या जाधव गुरुजींचीही मुले उच्च शिक्षित आहेत, वेगवेगळ्या नोकरीस लागलेले आहेत. एकूणच त्यांचे आजवरचे शैक्षणिक कार्य हे खरोखरच उल्लेखनीय असे आहे. म्हणून त्यांच्या या कार्याचा गौरव करण्याकरता त्यांना आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. या निमित्ताने त्यांच्या या यशस्वी जीवन कार्याचा आढावा घेण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा आपल्या News One Maharashtra वाहिनीवर.
मी शिवाजी राजेंद्र जाधव. माझं मूळ गाव नांदूरघाट आहे. मी केज या ठिकाणी सध्या वास्तव्यास आहे. माझी प्रथम नेमणूक आहे एक सात एकोणीसशे ब्याण्णव. माझी प प्रथम नेमणूक जालना जिल्ह्यातील जिल्ह्यामध्ये अंबड तालुक्यात होती आणि त्यानंतर मी एकोणीसशे त्या ठिकाणी तीन वर्षे मी सेवा केली. तिथून या ठिकाणी मी बीड जिल्ह्यामध्ये माझी ट्रान्सफर झाली. बीड जिल्ह्यामध्ये मी एकोणीसशे पंच्याण्णवला जॉईन झालो. प्रथम नेमणूक ढाकेफळ या ठिकाणी, तालुका केज या ठिकाणी मिळाली. ढाकेफळला मी सात वर्ष म्हणजे दोन हजार दोनपर्यंत मी ढाकेफळला उत्कृष्ट सेवा केली. त्या ठिकाणाहून माझी बदली सोनीजवळा या ठिकाणी झाली. सोनीजवळ्याला मी दोन हजार बारापर्यंत ड्युटी केली, उत्कृष्ट ड्युटी केली. तिथून सोनीजवळ्याहून दोन हजार बाराला माझी जानेगाव या ठिकाणी बदली झाली आणि जानेगावला सुद्धा मी सहा वर्षे उत्कृष्ट सेवा केली. जानेगाववरून दोन हजार अठराला माझी सावंतवाडी या ठिकाणी बदली झाली. मी सावंतवाडीला सध्या आता कार्यरत आहे आणि अशी माझी एकूण तेहतीस वर्ष सेवा समाधानकारक झालेली आहे आणि एकतीस पाच दोन हजार सव्वीसला माझी सेवा समाप्त होणार आहे. शासकीय सेवेतून मी निवृत्त होणार आहे.
ताई, नाव सांगा,
माझं नाव अनुराधा शिवाजीराव जाधव.
काय करता आपण?
मी जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक आहे.
बरं ताई, तुमचे मिस्टर जाधव सर यांना नुकताच शिक्षक शिक्षक रत्न पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान झालेला आहे.
हो. हां.
तर एक काय वाटते, एक पत्नी म्हणून काय भावना नेमकी आता?
अ, एक तर ते आदर्श शिक्षक अ, सुरुवातीपासूनच होते. प्रत्येक शाळेवर त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांच्यात आणि पालकात पण खूप जिव्हाळ्याचे संबंध विद्यार्थ्यात पण होतेच. पण त्यांना आतापर्यंत तर पुरस्कार मिळालेला नव्हता, पण यावर्षी जाता जाता का होईना पण त्यांना आदर्श शिक्षक अ, पुरस्कार मिळाला बाई म्हणून खऱ्या अर्थाने थोडंसं कुठंतरी परमेश्वराची पण साथ आहे आणि तो कुठंतरी आहे की बघतोय क- म्हणजे काम कोण केले तर त्याचा कुठंतरी पावती द्यायला समजा आहे तो, असं वाटतंय.
सन्मान, सन्मान आणि सन्मान. मुळामध्ये ज्याची मान नेहमीच ताट असते तो या ठिकाणी माझा कोणतरी सन्मान करेल याची वाट पाहत नाही, तो काम करायला असतो. कारण खरा सन्मान हा आपल्या कामात आहे. ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करतो आणि तिथली माणसं, आसपासची माणसं जर म्हणत असतील की ही व्यक्ती चांगली आहे, मला असं वाटतं की लोकांच्या मुखातनं जे येतं तो खरा सन्मान.
बरोबर.
बाकी मग स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र हे अगदी नावालाच खरं तर. काही माणसं अगदी अशीच असतात की त्यांना एखादा एखादी ट्रॉफी मिळावी, प्रमाणपत्र मिळावं म्हणून हे काम करत नाहीत. तर कामं यासाठी करतात की आपल्याला नेमून दिलेलं काम आहे आणि ते आपण चांगलं केलं पाहिजे, ही भावना असते. आणि म्हणूनच जी माणसं चांगलं काम करतात ती चांगलीच असतात, त्यांना कुणाच्याही दाखल्याची गरज पडत नाही. असंच एक व्यक्तिमत्व मागच्या अनेक वर्षापासून अध्यापन क्षेत्रामध्ये अगदी प्रामाणिकपणे काम करत असलेले सन्माननीय सर्वांचे लाडके जाधव गुरुजी.
जाधव शिवाजीराव राजेंद्र मागच्या अनेक वर्षापासून अगदी प्रामाणिकपणे आपलं अध्यापनाचं ते कार्य करत आहेत. आपले विद्यार्थी घडले पाहिजेत, ते सुधारले पाहिजेत, शाळेचा निकाल चांगला लागला पाहिजे, अगदी शाळेची गुणवत्ता वाढली पाहिजे, यासाठी त्यांनी आजवर प्रयत्न केले आणि ते जे कार्य करत आले आहेत त्या कार्याची दखल म्हणजे यावर्षीचा शिक्षक रत्न पुरस्कार त्यांचा या पुरस्काराने सन्मान झालेला आहे. केज शिक्षकांची जी सहकारी पतसंस्था आहे या पतसंस्थेच्या अंतर्गत यावर्षीचा म्हणजे दोन हजार पंचवीसचा जो शिक्षक रत्न पुरस्कार दिला आहे तो म्हणजे आमच्या गुरुजींना. गुरुजी, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया अगदी तिथून, नाही का? पुरस्कार भेटला आहे, पुरस्काराच्या अनुषंगाने कौतुक होत आहे, तर या पुरस्काराच्या अनुषंगाने एक गुरुजी म्हणून, एक शिक्षक म्हणून आपली काय प्रतिक्रिया आहे, काय सांगाल?
सर, मी आत्तापर्यंत मी आत्तापर्यंत जी सेवा केली, जे विद्यार्थी माझ्या जीवनामध्ये मी सर्व्हिसमध्ये घडवलेत, त्या सर्व माझ्या कष्टाचं चीज या या ठिकाणी पतसंस्थेनं माझं केलेलं आहे. किंवा मी आतापर्यंत कसलंही कुठलीही अपेक्षा न धरता माझ्या जीवनामध्ये मी उत्कृष्ट आणि प्रामाणिक अशा प्रकारचं काम केलं. माझे विद्यार्थी आज उच्च पदावर आहेत, हेच माझं सर्वस्व त्या ठिकाणी पूर्ण.
सर, हा पुरस्कार जो आहे, खरं तर या पुरस्कारामुळे एक गोष्ट कळाली की तुम्ही काय करत आहात नेमकं, नाही का? तर हा पुरस्कार आपण कोणाला समर्पित करू इच्छिता?
ही मला जो पुरस्कार मिळाला आहे हा पुरस्कार मी माझे प्रामाणिकपणालाच मी त्या ठिकाणी समर्पित करीत आहे.
वा,
कारण की त्या ठिकाणी आपण जे सर्व्हिस केली ती खूप इमानदारीनं केली आणि त्यामुळंच मला पुरस्कार मिळालेला आहे.
Honesty is the best policy, नाही का? अगदी प्रामाणिकपणा सर्वोत्तम आहे. सर, एक विचारावंसं वाटतं की आजवर तुम्ही अनेक विद्यार्थी घडवले आहेत, घडवत आहात, नाही का? अगदी पाच सात महिन्यानंतर परत तुमची सेवानिवृत्ती आहे आणि मला असं वाटतं की योग्य वेळी मी मुलाखत घेत आहे आणि योग्य वेळीच हा पुरस्कार सुद्धा तुम्हाला मिळालेला आहे.
निवृत्ती आहे. हा, बरोबर आहे, मिळालेला आहे.
तर आजवर कुठल्या कुठल्या शाळेमध्ये अध्यापन केलं, अध्यापन करण्याची पद्धत काय, नेमका प्रवास आहे?
मी माझी फर्स्ट अपॉइंटमेंट आहे किंवा प्रथम नेमणूक माझी आहे एक सात एकोणीसशे ब्याण्णव.
बरं,
ब्याण्णवला मी जालना जिल्ह्यामध्ये सर्व्हिसला लागलो. त्या ठिकाणी तीन वर्षे मी सेवा केली. ल लमानी तांड्यावर मी सेवा केली. त्या ठिकाणी त्यांच्या भाषेमध्ये त्यांना माझ्या अगोदर मी भाषा त्यांची शिकण्याचा प्रयत्न केला. त्या भाषेतून त्यांना मराठी भाषा समजत नव्हती. त्यांच्या भाषेतून काही प्रयत्न करून, मराठीचा काही प्रयत्न करून त्या ठिकाणी अध्यापनाचं मी काम केलं. आणि त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवला मी आपल्या बीड जिल्हा परिषदेमध्ये माझी त्या ठिकाणी नेमणूक झालेली.
तुम्ही आत्ताच उल्लेख केला की पहिली अपॉइंटमेंट आहे जालना जिल्ह्यातली तांड्यावर नाही का?
हां, हो,
तर तुम्ही आता उल्लेख केला की जिथे गेल्यानंतर मुळामध्ये आपली मराठी भाषा वेगळी आणि त्या बांधवांची भाषा वेगळी, आणि तुम्ही ती पण भाषा भाषा तुम्ही शिकलात तिथं, प्रयत्न केला.
हां, भाषा वेगळी. प्रयत्न, हा प्रयत्न केला शिकण्याचा.
<laughs> बरं बरं बरं.
हां हां, शिकण्याचा.
मग काय नेमकं तिथला काय अनुभव त्या शाळेतला?
तिथलं असं होतं सर, त्या तांड्यावर अशी परिस्थिती होती की विद्यार्थी शाळेकडे येतच नव्हते.
अच्छा.
मग मी प्रत्येक पालकाच्या घरी जायचं, तुमच्या विद्यार्थ्याला पाठवा, असं करून त्या ठिकाणी सर्व विद्यार्थी मी शाळेमध्ये उपस्थित राहण्यासाठी खूप प्रयत्न केले. विद्यार्थी उपस्थित राहिले. आपल्या परीनं त्यांना देता जेवढं देता येईल तेवढं ज्ञान देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
माणसं जोडण्यासाठी भाषा एक उत्तम माध्यम आहे नाही का?
माध्यम
आणि तुम्ही तर त्या बांधवांची तुम्ही भाषा शिकलात, त्यामुळे त्यांना वाटलं असं की गुरुजी आपलेच येतात आहे.
शिकला आपलेच आहे.
<laughs> बरं सर, मग ज्या वेळेला तुम्ही इकडे इकडे आलात आपल्या बीड जिल्ह्यामध्ये, तर इथली शाळा पहिली कोणती?
हां, हो, हां, बीड जिल्ह्यामध्ये. या ठिकाणी मी एकोणीसशे पंच्याण्णवला आपल्या बीड जिल्हा परिषदला जॉईन झालो. त्यानंतर जिल्हा परिषदने मला सुरुवातीला ढाकेफळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढाकेफळ या ठिकाणी अपॉइंटमेंट दिलेली.
काय म्हणजे इथला काय नेमका अनुभव आहे आता, म्हणजे कुठल्या कुठल्या शाळेवर अध्यापन केलं, अध्यापन करण्याची पद्धत?
मी ढाकेफळला पंच्याण्णवला आलो, दोन हजार दोनपर्यंत मी ढाकेफळला माझं ज्ञानदानाचं काम केलेलं आहे. त्या ठिकाणचे आजसुद्धा विद्यार्थी पोलीस उपनिरीक्षक पदापर्यंत किंवा मंत्रालयामध्ये क्लास टू प पोस्टच्या पदापर्यंत विद्यार्थी आजसुद्धा आहेत. बरेच विद्यार्थी इंजिनियर आहेत त्या ठिकाणचे, बरेच विद्यार्थी या वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये जॉईन आहेत. ढाकेफळचं काम माझं उत्कृष्ट झालेलं आहे. त्या ठिकाणच्या पालकांनी मला सहकार्य केलं. मी विद्यार्थ्यांना शिक्षा जरी केली कठोर तरी एक बी विद्या पालक त्या ठिकाणी शाळेकडं आलेला नाही. मला पालकांनी फुल परवानगी दिली की तुमच्या पद्धतीनं कसे विद्यार्थी घडवायचे ते घडवा. ते विद्यार्थी घडले, आज ते उच्च पदावर या ठिकाणी सेवा करत आहेत,
गुरुजी जर मन लावून शिकवत असतील तर त्या गुरुजींच्या नावावरून शाळा ओळखली जाते. आम्हाला ऐकायचं की आतापर्यंत जी शाळा तुम्ही केली, जे शिकवलं, तर जाधव गुरुजींची शाळा कशी होती नेमकी, म्हणजे शिकवण्याची पद्धत, विद्यार्थ्यांमध्ये रमणं नाही का, एखादा अवघड विषय अगदी सोपा करून शिकवणं, आम्हाला हे सांगा सर.
ओळखली जाते. हम्म. विद्यार्थी सुरुवातीला कसं व्हायचं, विद्यार्थी शाळेत पहिलं तर यायला भ्यायचे, कारण की हे गुरुजी खूप मारतात, हे तर पहिलं असायचं.
अच्छा. बरं. हां.
कारण शिक्षा कशामुळे करायची, त्या विद्यार्थ्याचं काहीतरी प्रगती व्हावी, त्यांना अभ्यासामध्ये गोडी त्याला निर्माण व्हावी, मग आपण त्या ठिकाणी शिक्षा बंद करायची आणि त्याला आनंददायी शिक्षण कसं देता येईल, त्याच्यामध्ये रममाण आपल्याला कसं होता होईल, विद्यार्थी आपल्या या, या ठिकाणी आपल्यामध्ये पूर्ण कसा आपल्याकडं आकर्षिला जाईल यासाठी मी खूप प्रयत्न केले.
हो.
त्याला त्याच्या भाषेमध्ये ज्ञान देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
लेकरांचं मनोरंजन करून शिकवणं खरं तर एक फार मोठं स्किल आहे नाही का, हे प्रत्येकाला जमत नाही.
स्किल आहे. नाही,
तुम्हाला जे जमलं ते काय नेमकं, म्हणजे कशा प्रकारे या विद्यार्थ्यांना तुम्ही रममाण करायचं ते सांगा.
विद्यार्थी कसं व्हायचं, सुरुवातीला ढाकेफळची परिस्थिती अशी होती, मी या ठिकाणी जॉईन झाल्यानंतर त्या ठिकाणचे विद्यार्थी शाळेकडेच येत नव्हते, कारण की शाळा बुडवायची, घरी बसायचं.
बर
मग पालकासोबत अगोदर संपर्क केला, पालकांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला आणि विद्यार्थ्याला शाळेमध्ये येण्यासाठी आपण सुरुवातीला त्यांना बिस्किट खायला द्यायचे, चॉकलेट खायला द्यायचे, त्या नादाने यायचे विद्यार्थी. मग वेगवेगळ्या प्रकारचे गीतं घ्यायचे आणि गीतं घेऊन मग ते किंवा खेळ घ्यायचे वेगवेगळ्या प्रकारचे, त्यांच्या पद्धतीनं त्यांना जी आवडन ती सुरुवातीला त्यांना जी आवडन त्या पद्धतीनं आपण केलं आणि त्यांना एकदा अभ्यासात गोडी निर्माण झाली, मग त्याप्रमाणे त्यांची प्रगती होत गेलेली आहे.
वा, निश्चितच तुमची शिकवण्याची पद्धत अगदी वाखाणण्याजोगी आहे सर.
हम्म.
सर, तुमचा फक्त म्हणजे जे काही संबंध आला फक्त विद्यार्थीच नाही तर तुमचे पालक जे होते तिथले, ज्या कुठल्या गावात तुम्ही शिकवायचात नाही का, तर पालकाबरोबर देखील तुमचे संबंध तेवढे जिव्हाळ्याचे राहिले.
हम्म. हा.
तर हे जे आहे अगदी सगळ्यांना अगदी अटॅचमेंट हे प्रत्येकाला जमत नाही नाही का.
नाही ना.
तर काय नाही म्हणजे प्रत्येकाबरोबर तुमचे जे संबंध राहिले पालक विद्यार्थी यांच्याबरोबर, ते कशा प्रकारे आपण टिकवून ठेवले, वृद्धिंग वृद्धिंगत केले ते सांगा सर.
अं, असं होतं त्या ठिकाणी, ते कुठल्याही गावामध्ये गेल्यानंतर पालकांचा एवढा विश्वास निर्माण केला मी की पालक स्वतःच्या मुलीचं स्थळ पाहण्यापर्यंत मला त्या ठिकाणी पाचारण करायचे.
वा,
मुलीला आपल्याला स्थळ पाहायचंय, मग ती मुलगी त्या ठिकाणी दिल्यानंतर तो मुलगा कसा असेल, त्याचं बॅकग्राऊंड कसं असेल, त्याचे आईवडील कसे असतील, या सगळ्यांची सगळी इत्थंभूत माहिती मला द्यायची आणि त्याप्रमाणे मग मी त्या चौकशी करायची आणि मग त्यांना सांगायचं की बाबा तुम्ही या ठिकाणी मुलगी द्यायला अडचण नाही, मग ते माझ्या मत प्रमाणे त्या ठिकाणी मुलगी द्यायची.
म्हणजे तुम्ही तुमचा विश्वास विद्यार्थ्यावर, पालकावर आणि पालकांचाही तुमच्यावर.
एवढा विश्वास विद्यार्थ्यावर आणि पालकावर, माझ्यावर विश्वास असायचा.
वा, छान.
हां,
मला असं वाटतं ही बॉन्डिंग हळूहळू कमी कमी होत चालली नाही का?
आता इथून पुढं तर नाही नाही विद्यार्थी आता आता जे जे समजा आहेत शिक्षक, ते काय करतात, आपलं शाळा शाळेत येणं, ड्युटी करणं आणि वापस जाणं.
शक्य नाही एवढं खरं तर, नाही आहे की नाही? म्हणजे तुमचा काळ असा होता की फक्त शाळेपुरतं नाही तर अगदी गावकऱ्याबरोबर देखील मिसळून राहायचं आपला.
नाही नाही, सुखदुःखाच्या त्यांच्या सुखदुःखामध्ये सुद्धा मिसळून राहायचं. कुणाच्या घरी कार्यक्रम असला तिथं आपल्याला बोलावणार, कुंकू टिळ्याचा कार्यक्रम असेल किंवा कोणाच्या घरी पित्र जरी असले तरी त्या ठिकाणी जेवायला शिक्षकांना अगोदर बोलावणार.
हे नातं घट्ट पाहिजे खरं तर नाही का सर?
घट्ट पाहिजे.
तुम्ही आजवर अनेक उपक्रम घेतले खरं तर नाही का, म्हणजे आपण केलंय हे कधी तुम्ही दाखवलं नाही, असं फक्त घेत राहिलात.
नाही.
तर कुठले कुठले उपक्रम राबवले की ज्या उपक्रमामुळे खऱ्या अर्थाने विद्यार्थी घडले?
उपक्रम असे होते की नवोदयचे विद्यार्थ्यांची तासिका घ्यायच्या, विद्यार्थी त्यांना खूप मार्गदर्शन करायचं, त्यांना परीक्षेमध्ये कसे ते त्या ठिकाणी सक्सेस होतील यासाठी त्या वेगवेगळ्या पद्धतीचा अवलंब करून त्यांना ज्ञान दिलं, ते विद्यार्थी सक्सेस झाले.
एकोणीसशे सत्त्याण्णवला सत्त्याण्णवला ढाकेफळच्या शाळेचे पाच विद्यार्थी नवोदयला त्या ठिकाणी गडी या ठिकाणी गेले, त्यांचं निवड झाली. आणि हे करताना त्रास झाला. बाकीचे सर्व स्टाफ असतो, सर्व स्टाफला घेऊन करायचं, मग प्रत्येकाला विषय वाटून द्यायचे, कारण की जबाबदारी माझ्यावर होती. मी मुख्याध्यापक म्हणून त्या ठिकाणी काम करत होतो, सात लोक हाताखाली होते. मग प्रत्येकाला व्यवस्थित हाताळून हाताळून विद्यार्थ्यासाठी काय करता येईल यासाठी मी खूप प्रयत्न केले.
बाकी काही बघायचं नाही, फक्त विद्यार्थी आपला केंद्रबिंदू.
बस बस, केंद्रबिंदू विद्यार्थी.
सर, एक शिक्षक म्हणून अगदी सांस्कृतिक असेल किंवा क्रीडा असेल किंवा स्पर्धात्मक परीक्षा असतील यासाठी आपलं काय योगदान आहे आतापर्यंत?
मी जानेगावला गेल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी नवोदयला स्कॉलरशिप होल्डर विद्यार्थी झालेत. त्या ठिकाणी टाकेपळचे बी झालेत, स्कॉलरशिप होल्डर आहेत, नवोदयला पात्र विद्यार्थी झालेले आहेत. म्हणजे असं वेगवेगळ्या प्रकारचे स्पर्धात्मक विद्यार्थी, पुढचे जरी विद्यार्थी असले आपल्या शाळेतून गेलेले अकरावी बारावीला किंवा वरच्या स्पर्धा परीक्षा त्या ठिकाणी ते अभ्यास करतात, मग त्यांनासुद्धा मार्गदर्शन करण्याचं आपण काम केलेलं आहे. त्यांच्यासुद्धा जीवनाला दिशा देण्याचं काम आपण केलेलं आहे.
आजवर अनेक जिल्हा परिषद शाळेमध्ये अध्यापन करत आलात, आता तुम्ही सावंतवाडीला आहात.
हां
एक विचार असं वाटतं की तुम्हाला आवडलेली सर्वात चांगली शाळा कोणती?
हां. मला आवडलेली सर्वात म्हणजे मला पूर्ण सहकार्य करणारी शाळा ही ढाकेफळच होती.
हां, अच्छा, बरं.
कारण त्या शाळेतल्या पालकाने सर्वस्वी ही लेकरं तुमचेच आहेत, ही विद्यार्थी तुमचेच आहेत, त्या पद्धतीनं माझ्यावर सोपवले होते. मी माझ्या पद्धतीनं त्यांचं कल्याणच करण्याचं काम केलेलं आहे.
तुम्ही आत्ता एक उल्लेख केला की तुमची तुम्ही शिकवलेले अनेक विद्यार्थी चांगल्या पदावर आहेत खरं तर नाही का, क्लास वन आहेत, कोणी क्लास टू आहेत.
हो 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 हो.
ज्या ज्या वेळेला हे अधिकारी विद्यार्थी जेव्हा तुम्हाला भेटतात तर काय तुमचा दोघांचा संवाद असतो, मग भावना काय नेमक्या असतात?
हम्म, हम्म. संवाद असा असतो, भावना अशी असते सर. एक माझ्या जीवनातला एक घडलेला प्रसंग मी थोडक्यात सांगतो.
बरं,
मी ज्यावेळेस जालना जिल्ह्यात होतो त्यावेळेस ज्या विद्यार्थ्याला मी त्या ठिकाणी टीच अभ्यासक्रम शिकवलेला होता तो आज विद्यार्थी संभाजीनगर या ठिकाणी घा घाटी हॉस्पिटलचा तो डीन आहे. तो विद्यार्थी ज्यावेळेस मला भेटला त्यांना माझं पादत्राणासहित दर्शन घेतलं.
त्यांचं नाव काय?
त्याचं नाव पारवे म्हणून होतं, अजित पारवे म्हणून.
बरं, आता ते डीन आहे तिथं.
हां होते.
वा, छान.
तर ते विद्यार्थी भेटल्यानंतर त्याने माझं पादत्राणासहित दर्शन घेतलं. खूप मनाला समाधान वाटलं. आपण जे ज्ञान दिलंय त्याचा शेवटी परमेश्वरानं त्याचा त्या ठिकाणी त्या ज्ञानाचा उपयोग झालेला होता.
म्हणजे आनंद वाटतो नाही का की आपण आपण काहीतरी चांगलं केलं पाहिजे आणि चांगलं केलं की त्याचं नाव निघतं.
आनंद वाटला, मनाला खूप आनंद वाटला. नाव निघतं.
सर, एक विचार असं वाटतं आणखी की ज्या वेळेला आपण अध्यापन करतो त्यावेळेला अगदी तुमचा जो सुरुवातीचा काळ आहे आणि आत्ता काळ बदलला नाही का, काय नेमका फरक वाटतो बरं नेमका?
हम्म. हो. पहिलं सुरुवातीला कसं होतं, पहिलं हे जे आत्ताचं तांत्रिक ज्ञान आहे जे आत्ताचं युग आहे त्या ठिकाणी सुरुवातीला नव्हतं. सुरुवातीला विद्यार्थ्याकडं पाटी, पेन्सिल आणि उजळणीचं पुस्तक याच गोष्टी असायच्या. त्यावेळेस त्या विद्यार्थ्याची बाराखडी कंप्लीट व्हायची, उजळणी पूर्ण व्हायची, घोटून घोटून त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचं सगळं तयारी करून घ्यायची, तो विद्यार्थी त्या ठिकाणी तयार व्हायचा. पण आताचे जे आहे तो आता पहिलीचा जन्मलेला दोन वर्षाचा एक वर्षाचा मुलगा सुद्धा मोबाईल त्या ठिकाणी हाताळतोय. त्यावेळेस तंत्रज्ञानाचा वापर एवढा नव्हता, पण आता खूप झालेला आहे.
बऱ्याच वेळेला काय असतं की पालकही म्हणतात, शिक्षकही म्हणतात बरं का, की लेकरं ऐकत नाहीत, विद्यार्थी ऐकत नाहीत, आउट ऑफ आहेत बाबा.
हां,
मग याला कारणीभूत कोण वाटतं बरं नेमकं? म्हणजे गुरुजींच्या हात हातातली छडी निघून गेल्यामुळे हे घडसळ घडतंय का आणखी काही?
शासनाने शिक्षा बंद केलेली आहे, त्यामुळं विद्यार्थ्याच विद्यार्थी भेतो कोणाला, फक्त शिक्षकालाच भेतो.
अच्छा
आणि त्या ठिकाणी विद शिक्षकाला मारण्याची परवानगी बंद झालेली आहे, शिक्षा करण्याची परवानगी बंद झालेली, त्यामुळं घरचाही वाच नाही विद्यार्थ्यावर, शिक्षकाचाही वाच नाही.
अच्छा, म्हणजे
म्हणावा असा वास शिक्षक देऊ शकत नाही.
निश्चितपणे, कारण जुनं जे होतं ना की छडी लागे छमछम विद्याही घमघम, नाही का, म्हणजे काही प्रमाणामध्ये धाक पाहिजे, पण म्हणजे थोडीशी थो फार शिक्षा नाही पण एक काही प्रमाणामध्ये शिक्षा पाहिजेच, नाही का.
समसम ते पाहिजे, शंभर टक्के पाहिजे. हो ना, पर पाहिजे पाहिजेच.
बरं असो सर, एक विचार असं वाटतं की ज्या वेळेला तुम्ही अगदी प्रत्येक शाळेमध्ये गेलात, म्हणजे अगदी ढाकेफळ असेल, आता सावंतवाडी असेल किंवा जालना जिल्ह्यात शाळा असेल, शाळेमध्ये ज्या वेळेला नवीन शाळा मिळते नाही का बदली झाल्यानंतर, तर एक भावना काय असते नेमकी, म्हणजे काय करायचं नेमकं आपल्याला, म्हणजे प्लॅन काय असतो तुमचा प्रत्येक वेळी?
हो. हां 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 हां. भावना अशी असते, ते शाळेची परिस्थिती काय आहे आणि त्या शाळेच्या परिस्थितीमध्ये आपल्याला बदल कसा करता येईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं असतं. मग ते भौतिक सुविधा असो किंवा विद्यार्थ्याच्या बौद्धिक जी परिस्थिती आहे त्यामध्ये सुधारण्यासाठी आपण काय करता येईल, वेगवेगळे उपक्रम कसे राबविता येईल आणि आदर्श शाळा कशी बनवता येईल.
आता अगदी काही महिन्याने आता सेवानिवृत्त व्हायचं आहे, तर काय वाटतं नेमकं की आता पुढचं आयुष्य काय असेल नेमकं?
हां. माझे रिटायरमेंट आहे एकतीस पाच दोन हजार सव्वीस.
बरं.
मी त्या सेवेतून, शासकीय सेवेतून मुक्त होणार आहे. पण पुढंसुद्धा विद्यार्थ्यासाठी जे करता येईल, विद्यार्थ्याचा विकास होण्यासाठी किंवा आपल्याला वाटलं एखाद्या शाळेवर जावं, भेट द्यावी, टीचिंग करावी, तरी मी माझ्या पद्धतीनं मी करणार आहे. त्याच्यात समाधान मला लाभेल.
खरा शिक्षक, हाडाचा शिक्षक हा कधीही शांत बसत नाही, कारण त्याच्या डोक्यामध्ये एकच असतं की आपल्याला शिकवायचे, आपल्याला चांगलं द्यायचे आणि आपल्या माध्यमातून अनेक विद्यार्थी घडले पाहिजेत.
बसत नाही. हां. हं.
सर आजवर आपण हेच केले खरं तर. सर अनेक विद्यार्थी आपण घडवले, घडवत आहात, परंतु आता आमच्या प्रेक्षकांना ऐकायचे आमचे गुरुजी कसे घडले, काय सांगाल नेमकं की तुमचा जो प्रवास आहे तो कसा राहिला नेमका? म्हणजे तुमचं अगदी बालपण, तुम्ही मूळचे खरं तर याच तालुक्यातले, म्हणजे केज तालुक्यातले नांदूरघाटचे, तर तुमचं कुटुंब कसं होतं त्या काळामध्ये?
नांदूरघाटचे. माझं कुटुंब असं होतं, मी एक शेतकरी कुटुंबातील मुलगा आहे. आई वडील शेतकरी आहेत आणि घरची परिस्थिती एकदम सर्वसाधारण परिस्थिती होती. शेती मर्यादित होती आणि त्या शेतीवर जे समजा मिळेल, जे उत्पन्न निघेल त्या उत्पन्नातून आईवडिलांनी, आम्ही तिघंजण भाऊ आहेत, माझ्यापेक्षा एक मोठा आहे, मी नंबर दोनचा आहे, तीन नंबरचा आहे. तिघालाही शिकवण्याचा प्रयत्न केला, परंतु व मोठा भाऊ आणि वडिलांना सहकार्य करणं, शेतीमध्ये काम कर करू लागला. त्याला शिकवलं, दहावीपर्यंत त्याचं शिक्षण झालेलं आहे. मी शिकलो. मला शिक्षणासाठी खूप त्या ठिकाणी त्रास सहन करावा लागला. वसतिगृहामध्ये राहावं लागलं. कॉलेजला असताना Dharur arts and commerce science college Kille धारूरला मी होतो. त्या ठिकाणी वसतिगृहामध्ये राहून वसतिगृहाचं खाऊन मी शिक्षण घेतलं. त्या ठिकाणी मी ग्रॅज्युएशन त्या ठिकाणी धारूरला कंप्लीट केलेलं आहे. डी एडला उस्मानाबादला माझा नंबर लागला, उस्मानाबादला डी एड झालं. परंतु परिस्थिती अशी होती की घरी येऊन पैसे पूर्ण मिळत नव्हते. जसं मिळेल तसं त्यामध्ये ॲडजस्ट करायचं. शाळेतून आल्यानंतर कुठलं तरी दुकानावर काम करायचं, त्या कामातून जो मोबदला मिळेल त्याच्यावर फीस बीस भरायची. असं खूप म्हणजे शिक्षण शिका.
कमवा आणि शिका. काय काय या ठिकाणी तुम्ही काम केले आम्हाला ते सांगा सर परत एकदा.
मी कामं असे केले की खूप कष्टाचे काम केले. विहिरीवर मी लोकाच्या विहिरीवर काम केलेलं आहे, रोडवर काम केले. बराशी पूर्ण पहिल्या बराशी असायच्या, बराशी खांदल्यानंतर त्याच्यावर मोबदला मिळायचा, त्या बराशीसुद्धा खांदण्याचं मी काम केलेलं आहे. आजसुद्धा माझे म्हणजे पूर्ण हाताला घटे आल्यासारखे झालेले आहेत.
बालपणी तर अगदी संघर्ष होताच, तो संघर्ष कसा होता आणि त्याला तुम्ही कसे सामोरे गेलात ते सांगा.
खूप संघर्ष होता. संघर्ष असा होता, शाळेत ज्यावेळेस होतो मी, प्रायमरीला होतो, पूर्ण पुस्तकं कधी नव्हते गावातच.
म्हणजे गावातच. बरं.
पुन्हा तिथून जीवन प्रगती विद्यालयाला माझं माध्यमिकचं शिक्षण झालं. मला पूर्ण त्या ठिकाणी वह्या पुस्तकं कधीही नव्हते किंवा अपेक्षित गाईड कधीही नव्हते. मग मी काय करायचं, दुसऱ्या विद्यार्थ्याच्या लिहिलेल्या वह्या घ्यायच्या आणि त्याच्याप्रमाणे शिकायचं. माझं शिक्षण पूर्ण केलं मी. घरात परिस्थितीनुसार घरात लाईट नव्हती, बल्ब नव्हता. मी सार्वजनिक रोडच्या बल्बाखाली बसून अभ्यास करून त्या ठिकाणी माझं शिक्षण मी पूर्ण केलेलं आहे.
वा सर, तुम्हाला मी खरं तर वंदन करतो की इतका मोठा आपला संघर्ष आहे सर.
हां.
काबाड कष्ट केले नाही का, कारण असं म्हणतात की कष्टाशिवाय पर्याय नसतो.
हम्म. पर्याय नसतो.
सर, लहानपणी आपल्या नजरेतनं आपले आई वडील जरा वेगळे असतात नाही का, कारण त्यांच्यामुळे आपण आपण असतो.
हां हां, बरोबर आहे.
तर आम्हाला सांगा की तुमच्या वडिलांनी आणि आईने तुम्हाला कसं घडवलं, काय संस्कार दिले ते सांगा सर.
आई वडिलांनी एकच केलं की आपला मुलगा जरी मोठा अधिकारी नाही करता आपल्याला आला तर एक चांगला माणूस म्हणून तो जीवनामध्ये सक्सेस व्हावा हीच आईवडिलांची अपेक्षा होती.
मला असं वाटतं की प्रत्येक आईवडिलांनी हेच केलं पाहिजे. तो अधिकारी होईल अगर नाही होईल, पण तो चांगला माणूस बनला पाहिजे.
के केलंच पाहिजे. नाही होत चांगलंच पहिल्यांदा सुरुवातीला तो चांगला माणूस घडला पाहिजे. आणि मला म्हणजे आमच्या इथं मांसाहाराला आईवडिलापासूनच नव्हतं, माळकरी पूर्ण घराणा होता, त्यामुळं मांसाहाराकडे जाण्याचा प्रयत्न आला नाही.
माळकरीच.
मांसाहार नसल्यामुळं दुसऱ्या गोष्टीचा काही संबंध आलेला नाही आयुष्यामध्ये.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
सर, घरचं वातावरण जे होतं तुमचं ते कसं होतं नेमकं?
हम्म.
म्हणजे अगदी अभ्यासाला पूरक होतं का नव्हतं मग?
व अभ्यासाला कसं असायचं ते समजा तो समजा आईवडिलांचं असं होतं की काम एक काम,
हम्म.
कामात जाणं, शेतात जाणे, काम करणे, संध्याकाळी आल्यानंतर जेवण करणे आणि आराम करणे. मुलगा काय करतोय हे सुद्धा त्यांचे
कारण जिथं भाकरीचा प्रश्न असतो त्यावेळेला निश्चितपणे काही गोष्टीकडे दुर्लक्ष होतं.
हा दुर्लक्ष होतं. तसं दुर्लक्ष व्हायचं माझं समजा.
मग तुम तुमचं आणि तुमच्या भावंडांचं नातं कसं राहिलं?
भावा भावांचं नातं चांगलं राहिलं. मोठ्या भावाने म्हणले आता तुम्ही दोघंजण शिका, मी शेतात काम करतो. मग त्यांनी वडिलांना सहकार्य केलं, शेतात काम केलं. त्याच्यातून दहा पाच रुपये समजा जी फीस असेल शाळेची ती दोघांचीही भरण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तो पण शिकला, पण पुढं तो शिकू शकला नाही.
म्हणजे तुम्हा तुमच्यासाठी आणि तुमच्या लहान्या भावासाठी तुमच्या मोठ्या भावाने त्याग केला.
हां, हो, त्या केला,
वा. म्हणजे आणि त्यांनी स्वतः शेतामध्ये काम केलं, तुम्हाला शिकवलं.
केम केलं, हा शिकवलं.
म्हणजे आज तुम्ही जे कोणी आहे ते तुमच्या भावामुळे फक्त आणि आई वडिलामुळे.
हो ना, आहे. हो, आई वडिलांना.
सर, ज्या वेळेला ही माणसं आपल्याला मदत करतात, आपल्याला संस्कार देतात, आशीर्वाद देतात, म्हणजे आई आणि वडील आणि भाऊ, तर एक विचार असं वाटतं की ज्या वेळेला आज मागे वळून बघता आणि ते दिवस तुम्हाला आठवतात, काबाड कष्ट केलेले किंवा घरची परिस्थिती असेल, काय वाटतं बरं नेमकं?
हम्म, हम्म. हां, हो ना, हां, हो, हो. नाही, कसं आहे सर, ते ज्या प ज्या वेळेसची ती परिस्थिती होती, पण आताची परिस्थिती खूप वेगळी आहे, वेगळी आहे.
आता परिस्थिती वेगळी नाही का? बरं.
भावाचं बी चांगलं आहे, भावाचे मुलं ड्युटी करतात.
नाही नाही, आताची परिस्थिती चांगली आहे, पण ज्यावेळेला ते दिवस आठवत होतं कष्ट केलेले, तर काय वाटतं नेमकं, कसे दिवस होते ते?
हां हां, हो ना. ते कष्टाचे दिवस होते सर.
कष्टाचे होते.
हां, परिस्थिती त्यावेळेच्या गरिबीच्या होत्या, खूप बरीच्या होत्या.
सर, आतापर्यंतच्या गरिबीचे होते. बरं.
वेळेला का अन्न मिळत नव्हतं खायला, कष्ट केल्याशिवाय पर्याय नव्हता.
आता या पूर्ण प्रवासामध्ये जसं तुम्ही आई आणि वडिलांचा उल्लेख केला, भावाचा उल्लेख केला, तसं तुमच्या सौभाग्य होते ज्या की उत्तम शिक्षिका आहेत, आदर्श शिक्षिका आहेत, तर त्यांची तुम्हाला कशी साथ लाभते नेमकी?
हां, हो हो हो. मला पहिल्यापासून जसं लग्न झालं आमचं, मुलं झाले आम्हाला, मोठा मुलगा झाला. मोठा मुलगा वयाच्या चौदा महिन्यात चौदा दिवसाचा असताना ड्युटीला जावं लागलं होतं दोघाला बी. मी तिकडं असल्यामुळं घरच्याची बी तिकडं पोस्टिंग करून घेतली. ती बी एका तांड्यावरच होती, मी एका तांड्यावर, ती एका तांड्यावर. मग एवढं झालं की चौदा दिवसाचं बाळ घेऊन ड्युटी केलेली आम्ही तिकडं.
आणि त्या ठिकाणी तो मुलगा जो घडला तो आईमुळेच घडला जास्त, आईलाच महत्त्व आहे.
हो. तुमची काय करतात मुलं आता सगळी?
माझा मोठा मुलगा इंजिनियर आहे पुण्याला खेड पंचायत समितीला. दोन नंबरचा मुलगा फार्मासिस्ट आहे, तो एका कंपनीमध्ये जॉबला आहे. तीन नंबरचा माझा मुलगा रशियाला एम बी बी एसला आहे, ओपा युनिव्हर्सिटीला.
जैसी करणी वैसी भरणी.
वर्णी हां केलं मिळतं शंभर टक्के.
कारण आपण जे कर्म करतो त्याचं फळ आपल्याला मिळतं नाही का. आज तुमची मुलं उच्च शिक्षित आहेत, चांगल्या पदावर आहेत.
उच्च शिक्षित आहे.
मला असं वाटतं की तुम्ही आत्तापर्यंत खूप चांगलं शिकवले सर.
हो हो
सर निश्चितपणे ज्या वेळेला आपण चांगलं करतो तेव्हा आपल्याला समाधान मिळतं नाही का.
हो ना, हो ना.
तुम्ही आत्ताच एक उल्लेख केला की रिटायरमेंट नंतर देखील शांत बसायचं नाही, तर शिकवायचं आहे आपल्याला.
नाही नाही, हो, करीत राहायचं.
निश्चित पाहिलं आपण की अगदी सेवानिवृत्तीचा काळ जवळ आलाय, परंतु चेहऱ्यावर अगदी कमालीचं तेज आहे, प्रसन्नता आहे. का बरं? कारण आजवर फक्त चांगलंच केलंय. कारण ज्या ज्या शाळेवर गुरुजी गेले त्या त्या ठिकाणी फक्त विद्यार्थी शाळाच नाही, तर त्या गावातील जे गावकरी आहेत, जे ग्रामस्थ आहेत, त्यांच्याबरोबर देखील त्यांचं नातं घट्ट राहिलं, अगदी घरोब्याचं राहिलं. आणि मला असं वाटतं की असे गुरुजी ज्या शाळेमध्ये असतात त्या शाळेचं भलं होतं खरं तर, लेकरांना चांगलं होतं, गावकऱ्यांबरोबर बॉन्डिंग चांगली राहते, कारण तिथं भांडण नसतं, वाद नसतो, संवाद असतो.
शंभर टक्के बरोबर.
निश्चितपणे या ठिकाणी आम्ही आदर्श शिक्षक सन्माननीय जाधव शिवाजीराव राजेंद्र यांच्या जीवन कार्यावर जो आम्ही प्रवास टा प्रकाश टाकलेला आहे तो प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटू या पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा न्यूज वन महाराष्ट्र चॅनल. धन्यवाद.
News one Maharashtra.